हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासून व्हिडिओ काहीच शूट केला नव्हता, डायरेक्ट दुपारी करते. ह्यांना सुट्टी होती, म्हणजे सॅटर्डे होता, त्यामुळं सगळेच जण घरी होते. त्यामुळं सकाळचा नाश्ता झाला होता. दुपारी जेवण जरा उशिराच बनवलं आणि म्हटलं नको व्हिडिओ शूट करायला, सारखंच किचनमधलं नको दाखवत बसायला, म्हणून मग जेवण झाल्यानंतरची जी क्लिनिंग करत होते त्याचा म्हटलं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. सकाळी हे धनुषला घेऊन बाहेर गेले होते, म्हणजे दुकानात गेले होते दूध आणायला. त्यावेळेस त्यांनी ना खूप दिवसातून त्याला चॉकलेट आणले, कारण त्याचं एक थोड्या दिवसापूर्वीच रूट कॅनल केलं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला चॉकलेट देत नाही. आणि ते येताना चॉकलेट घेऊन आले होते आणि मी ठेवले होते तिथं युनिटवर, तर त्याला पाहिजे होतं तेच चॉकलेट, म्हणून तो माझ्या मागे इतका लुडबुड करत होता की किचनमधून बाहेर जायला मागतच नव्हता. किचनवरची क्लिनिंग करून घेतली आणि त्याला काल टिफिनमध्ये ना मी बिस्किट दिलं होतं, ते त्याला खाल्लंच नव्हतं. ते बिस्किट साईडला करून ठेवलं आणि जी जी भांडे घासायला घ्यायचीत ना ती सगळी चेक करून बघितली, कारण काय होतं ना, वरती ठेवलं की लक्षातच राहत नाही की त्यात काय ठेवलं आहे. आणि माझ्याकडून तर असंच होतं, म्हणजे असं वाटतं की ते भांडं मोकळंच आहे पण त्यात काही नाही काहीतरी असतंच. सगळं बघितलं आणि गॅस ओट्यावरती ना सगळं पुसून घेतलं, कारण अंड्याची भाजी बनवली होती, मग इकडं तिकडं जरासं उडतंच, मग थोडंसं क्लीन करून घेतलं आणि मग भांडी घासायला घेणार होते. मी दरवेळेसच असं करते, किचनवरचं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग भांडी क्लीन करायला घेते. गेले 4 वर्षापासून ना मी किचनसाठी वाईप्सच वापरते, कपडा अजिबात यूज करत नव्हते, म्हणजे नॅपकिन वगैरे अजिबात वापरत नव्हते. पण आत्ता असं झालं ना, माझ्या त्या सगळ्या वाईप्स खराब झालेत. आत्ता डीमार्टमध्ये गेले पण तरी पण माझ्या लक्षात नाही राहिलं की आपण वाईप्स घरी घ्यायच्या, म्हणजे विसरूनच गेले मी, कशात होते कशाच्या नादात होते काय माहिती, विसरून गेले, त्याच्यामुळे आणलेच नाही. त्याच्यामुळे मला हे नॅपकिन वापरायला लागतात आणि दिवसातून ते 2 वेळा तरी मला वॉश करावं लागतं, इतकं मला त्याची घाण वाटते. म्हणजे क्लीन जरी असलं ना तरी असं वाटतं की नको यार हे वापरायला, थोडंसं चिडचिड झाल्यासारखं होतं. मग ते पण धुण्यासाठी बाहेर टाकले आणि मग जी जाळी ठेवते ना भांड्याची, तिथं तर पाण्याची डाग पडून पडून तिथं पांढरं होतं. आता गॅस ओट्याचा कलर आहे थोडासा वेगळा, पण तरी पण मला असं वाटतं की पांढरं तिथं डाग पडू नयेत, म्हणून मी काय करते, 2 दिवसातून जाळी साईडला काढून ठेवते, घासणीने व्यवस्थित ते घासून घेते, पुसून पण घेते, एकदम कोरडं करते, म्हणजे तिथे पाण्याचे डाग उडणार नाहीत. आणि मग भांडी क्लीन करायला घेतली, तोपर्यंत आलाच हा. त्याला पहिले पण मी एक चॉकलेट दिली आणि त्याला परत एक चॉकलेट खायची होती, म्हणून तो परत माझ्याकडून हट्ट करायला लागला, मम्मी चॉकलेट दे म्हणून. आणि हे पण बाहेर निघाले होते, त्याला नेत नव्हते म्हणून पण खूप रडायला येत होतं.
फायनली माझा गॅस ओटा असा मस्त क्लीन झाला. आता असं वाटत होतं की 4-5 वाजेपर्यंत हा असाच मला मोकळा चकाचक भेटेल, म्हणजे मी ज्यावेळेस संध्याकाळी चहा करायला येईल ना त्यावेळेस मला बघून खूप छान वाटेल म्हणून, पण तसं काय झालंच नाही, ते तुम्हाला पुढे समजेलच. ही तेलाची बॉटल कुठे ठेवू त्याला जागाच नाही आहे, आता कुठेतरी जागा करून त्याला व्यवस्थित ठेवलीच पाहिजे. आणि मग भांडी घासून घेतली, झाडू मारला आणि मग कपडे आधीच भिजत घातली होती, मग कपडे धुवून टाकले लगेच. कालच मी मशीनला कपडे लावले होते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कपडे काल मशीनमध्येच मी टाकले होते. आज हाताने धुण्यापुरते थोडीशीच कपडे होते. काय करते ना मी, ह्यांचे शर्ट वगैरे असेल ना ते नाही मशीनमध्ये टाकत, कारण खराब व्हायची भीती वाटते. धनुचा स्कूलचा युनिफॉर्म असतो तो पण खराब व्हायची भीती वाटते, कारण एकच आहे, त्याच्यामुळे मग भीती वाटते. म्हणून मी काय करते, त्याचे कपडे सगळी हातानंच धुवून टाकते. मग पटकन कपडे धुवून घेतली आणि तिथल्या तिथे लगेच गॅलरीतली फरशी पण क्लीन करून घेतली. माझ्याकडे ना फरशी पुसायचा मॉप आहे, जवळजवळ मला वाटतं 2 वर्ष झालं असतील मी घेतलेला, पण मला वाटत नाही की मी जास्त तो वापरला आहे. म्हणजे कधी मी आजारी वगैरे असेल किंवा धनुष आजारी असेल आणि तो मला काही काम करून देत नसेल ना, त्याच वेळेस फक्त मी मॉप वापरला आहे. तो पण मला वाटतं मी जेव्हा धायरीत राहिला होते ना तेव्हा वापरलेला आहे. पण इथं आल्यापासून ना मी रोजच्या रोज फरशी क्लीन करते, पण ती पण हातानेच. कशाने कुठलं कापड वापरू तेच कळत नव्हतं फरशीला, चिडचिड व्हायची फरशी पुसताना. मग मी ना चांगला टॉवेलच आमचा फाडला आणि त्याने फरशी पुसायला सुरुवात केली. आणि एवढी छान फरशी निघते ना. आणि हे तर नवीन घर आहे आपलं, स्वतःच आहे. म्हणजे जेव्हा रेंटेड राहत होते ना तेव्हा पण मी हाच विचार करायचे की नको फरशी खराब व्हायला. आणि आता पण माझ्या मनामध्ये तोच विचार असतो की कानाकोपरा स्वच्छ होत नाही, म्हणून मी हातानेच फरशी पुसण्याचा प्रयत्न करते. आणि मी म्हटलं ना की मला 4-5 वाजेपर्यंत असं वाटेल की मला हे किचन असंच मला असंच असं बघायला भेटेल म्हणून, पण तसं काही झालं नाही. ह्याचं कारण हेच होतं. मी म्हटलं जरा वेळ आराम करावा म्हणून मी झोपायला गेले, तोपर्यंत ह्यांनी फिंगर चिप्स बनवायला घेतले. दरवेळेस आम्ही फिंगर चिप्स बनवायचं म्हटलं ना तर काय करतो, असे उभे काप करून घेतो बटाट्याचे आणि डायरेक्ट मीठ टाकायचं आणि मीठ टाकून डायरेक्ट तेलामध्ये, कडक तेलामध्ये तळून घ्यायचं. त्याच्यामुळे ना एवढे कडक होत नाहीत, पण टेस्ट वगैरे छान लागते, मिळतं जुळतंच असतं म्हणजे फिंगर चिप्ससारखं. पण ह्यावेळेस ह्यांनी वेगळं केलं, बटाटे उभे उभे कट करून घेतले, पाणी उकळलं, त्याच्यामध्ये मग बटाटे टाकले आणि हळद आणि मीठ तेव्हाच टाकलं, त्यामुळे एवढं ते पिवळं पिवळं दिसतंय. कुठून ह्यांना आयडिया येते काय माहिती. खरंच स्वयंपाकाची आवड माणसांना पण जास्त जास्त असावी असं मला वाटतं. मीठ आणि त्याच्या हळदीमध्ये उकळून घेतल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये त्यांनी तांदळाचं पीठ टाकलं. कॉर्नफ्लॉवर वगैरे नव्हतं आमच्याकडं काय, म्हणजे घरात नाही ठेवत मी जास्त करून. तांदळाचं पीठ टाकलं आणि मग ते तांदळाचं पीठ आणि वरून लाल तिखट टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं.
ही कढई ना तुम्हाला आज शेवटचा व्हिडिओमध्ये फक्त ही कढई ना मी आता तळण्यासाठी इथून पुढं वापरणार आहे. ही परत तुम्हाला लवकर दिसणार नाही, कारण कालच मी एक ना नवीन कढई घेऊन आले घरी, कारण मला थोडंसं कसं तरी वाटत होतं, म्हणजे ती खराब झालेली. ॲक्च्युली खराब झालेली म्हणजे कसं ते आपण तळतो वगैरे ना तेव्हा त्यातून तेल थोडंसं बाहेर पडतं, मग ते गॅसची फ्लेम लागून लागून ते अजूनच करपत जातं, त्यामुळे कढई काही लवकर निघत नाही. तरी पण मी आता नवीन कढई घेऊन आले, उद्याच्या व्हिडिओपासून तुम्हाला ती दिसेल. मस्त गरम तेलामध्ये हे फिंगर चिप्स छान असे तळून घेतले आणि खरंच खूप क्रिस्पी झाले होते आणि टेस्ट पण खूप छान होती. आणि हे दोघांनीच खाऊन घेतलं होतं, मी तोपर्यंत झोपले होते. उठल्यानंतर मी माझ्यासाठी परत दुसरे बनवले. आणि धनुषला ना आमच्या घरामध्ये फिंगर चिप्स खायला खूप आवडतात. जेव्हा तो आजारी असतो ना त्यावेळेस तर मी फिंगर चिप्स बनवतेच, कारण तो बाकी काही खाल्लं नाही ना तरी फिंगर चिप्स तरी खातोच, म्हणून मी नेहमीच बनवते. आमच्या इथे ना जवळच पाणीपुरीचा नवीन स्टॉल लागला आहे आणि स्वीट शॉप पण झालेला आहे. मग आम्ही तिथं पाणीपुरी खाण्यासाठी गेलो. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.